द्या. मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो रे हो रे हो.
आता मी माहेरची लय लाडकी बघा. माझा भाऊ म्हणला आता वाटण्या झाल्या त्या एखादा एकर राहू दे ताई तुला, म्हणून मला त्यांनी एकर दिलाय. बघा माझ्या सुनाचं मन तर किती मोठं आहे. मग ती सासूला माहेरच्याने एवढं दिलंय पण आपण नाही बाई त्यात मन घालायचं बरं का. मग सास काय म्हणते बघा सुनबाई, जमीन नको जुमला नको तुमचा तुम्हीच घ्या. बर का सासूबाई, जमीन नको जुमला नको तुमचा तुम्हीच घ्या. शेतीवाडी एकर तीही तुमचं तुम्हीच घ्या. पण पण आलं बर का, मामाजीचं शंभर एकर तेवढं मला द्या. मामाजीचं शंभर एकर तेवढं मला द्या. मामाजीचं शंभर एकर तेवढं मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो रे हो रे हो.
बघा आता पहिलं तर सोनं तुम्हाला म्हणलं की हरभऱ्याच्या डाळीने घालायची, आता घालते तीन तोळ चार तोळ पाच पाच तोळ, ती बी अजून खरं का खोटं सोनाराला जाऊन विचारते ती. मग सासूबाईच्या गळ्यात एवढंच आहे, मग ती म्हणते जाऊ दे एवढं एवढं तर आहे, काय करायचंय आपल्याला. साती सुनबाई म्हणती सोनं नको चांदी नको तुमचं तुम्हीच घ्या. बर का सासूबाई, एवढीशाला घेऊन काय करू, सोनं नको चांदी नको तुमचं तुम्हीच घ्या. मामाजीचं सोन्याचं कड तेवढं मला द्या. मामाजीचं सोन्याचं कड तेवढं मला द्या. मामाजीचं सोन्याचं कड तेवढं मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो रे हो रे हो.
कमीत कमी पाच तोळं तरी होतं बघा. तुमच्या एवढ्याशा ग्रामला घेऊन काय करावं? हम्म बघा आता अजून मन किती मोठं आहे. सासूबाई तुम्ही नको, अहो सासूबाई तुम्ही नको, मामाजी तुम्ही पण नको, मामाजी तुम्ही पण नको, ननन जाऊ भासरा, भासरा म्हणजे धीर बर का. ननन जाऊ भासरा तेही मला नको. तुम्ही सगळे एका जीवाने राहा बर का.
अगं पण कोण कोण पाहिजे तुला?
ननन जाऊ भासरा धीर तेही मला नको.
अगं पण कोण पाहिजे मग?
माझ्या बापाने जावाई केला तेवढा मला द्या. माझ्या बापाने जावाई केला तेवढा मला द्या. माझ्या बापाने जावाई केला तेवढा मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो रे हो रे हो.
तू राजा मी राणी, आधी दोन होता, आता ते बी बंद होईल हळूहळू बर का. आता तू राजा मी राणी एवढंच राहील. समाज कुठं चाललाय, अगोदर कसं होतं ना आता कसं आहे, खरंच ही विचार करण्याची गोष्ट आहे. आपण हसण्यावारी नेऊन ही भारूड ऐकलं पण त्यात तथ्य आहे. इंदोरीकर महाराज किती जणांना सांगतो, मुलीचा संसार का मोडतो? आई बाप लक्ष घालतात म्हणून मोडतो. पहिले आई बाप लक्ष घालत नव्हते, पण त्यालाही लोक नावं ठेवायला लागले, सारखा बायकांवरच बोलतो. खरं आहे ते बोलतं ना, खरं बोलणार नेहमीच वाईट असतं की नाव शोभत आहे, माहिती आहे आपल्याला. चला, एवढे चार शब्द म्हणून तुमच्या सगळ्यांचा आनंद चेहऱ्यावर बघून मला समाधान वाटतंय. एवढाच छोटासा कार्यक्रम आपला.
धन्यवाद मोहिनीताई, तुम्ही छान असं भारुड सादर केलं, तुमचं मनापासून आभार मानते.
खरंच जय भवानी भजनी मंडळ प्रबोधनात्मक पण गमतीशीर असं सुंदर असं भारूड साजरं झालेलं आहे. ज्यांना कोणाला काय बोध.